गुरुवारी वादळी वाऱ्यामुळे मौदा तालुक्यातील खोपडी येथील शेतकऱ्यांच्या शेतातील सौर पॅनलचे नुकसान झाले आहे. वादळी वाऱ्यामुळे झालेल्या नुकसानाची भरपाई देण्याची मागणी शेतकऱ्यांमधून जोर धरत आहे. मौदा तालुक्यात वादळी वाऱ्याच्या थैमानामुळे परिसरातील शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले. पीक नुकसानासह काही शेतकऱ्यांच्या शेतातील मालमत्तांनाही हानी पोहोचली. यामध्ये खोपडी येथील शेतकरी रवींद्र सोमकुवर यांच्या शेतात लावलेल्या सौर ऊर्जा पॅनलचे नुकसान झाले आहे. हे पॅनल पूर्णपणे तुटले असून पॅनल खाली मोडलेल्या अवस्थेत पडले आहे. या घटनेचा पंचनामा करून वादळी वाऱ्यामुळे झालेल्या नुकसानाची भरपाई तात्काळ देण्यात यावी अशी मागणी रवींद्र सोमकर यांनी केली आहे.
तुमचे नाव काय आहे?
माझे नाव रवींद्र गोविंदाजी सोमकुवर.
तुमची शेती किती एकर आहे?
माझी 3 एकर शेती आहे.
काय या शेतामध्ये काय काय लावलं होतं?
आता गहू लावले होते. गव्हाची फसल झाली.
सोलर पॅनल वगैरे लावलं होतं?
हो.
कधी लावलं होतं?
मागच्या वर्षी 8व्या महिन्यात.
काय झालं त्याला?
त्या नुकसान पलटी झाल्या. वादळी पावसामुळे पलटी झाल्या.
कशामुळे? शासनाकडून तुमची काय अपेक्षा आहे?
शासनाकडून तत्काल मदत करावी, नुकसान झाली याबद्दल ही विनंती.
maharashtra TV 24 साठी ऋषभ बावनकर, KANHAN.